यांचं कधी शेवटचं इलेक्शन होतंय मलाच माहीत नाही. आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होतंय, ते जर मरणाचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो.
सर, हिंदी में.
चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला, मी त्यांना म्हातारा माणूसच म्हणतो, ते म्हणत असतील ते जवान आहेत, पण चौऱ्याऐंशी वर्षांच्या एका माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं, त्यांना मरणासन्न यातना देणं हे अजित पवार आणि कंपनीला शोभत नाही.
अ, आता आव्हाड साहेब, बॅलार्ड केअरच्या ऑफिसवरती अजित पवारांचा दावा ड- डोळा असल्याचं दिसते, कारण ते ता- पक्ष कार्यालय ताब्यात घेणार अशी देखील माहिती समोर.
साहेब, आत्ताच्या बैठकीत काय काय झालं?
असं आहे की त्यांना जे करायचं ते करू द्या, त्याच्याबद्दल माझे काही आक्षेप असण्याचे कारण नाही. कारण का जो माणूस यांचं कधी शेवटचं इलेक्शन होतंय मलाच माहीत नाही. आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होतंय, ते जर मरणाचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो.
पार्लमेंटमध्येही पत्र देत आहेत लोकसभा सचिवालयाला.
आता त्यांनी सांगितलं की दोन लोकसभा एम पी त्या ह्याच्यात दिलंय. दोन लोकसभा एम पी कोण आहेत? सगळे तर आमच्याबरोबर आहेत निवडलेले, तटकरे सोडून. म्हणजे इलेक्शन कमिशनने कागदपत्राचा अभ्यासच केलेला नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.